ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
दत्त चौकात बुधवारी रात्री 10:30च्या सुमारास भावना गवळी यांच्या समर्थकांनी यवतमाळ वाशिममधून विद्यमान खासदार भावना गवळी यांना लोकसभेचे तिकीट मिळावे अशी मागणी करत दत्त चौकात घोषणाबाजी केली.
भावनाताई, तुम आगे बढ़ो.
माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
शिंदे गटाकडून राजश्री पाटील यांना उमेदवारी जाहीर करावी अशी मागणी भावना गवळी समर्थकांकडून होत होती. राजश्री पाटील यांच्या घोषित उमेदवारीमुळे भावना समर्थक पूर्णतः नाराज आहेत. भावना समर्थकांनी स्पष्टपणे नाराजी व्यक्त केली आहे. यावेळी समर्थकांनी सांगितले की 2012च्या नांदेड जिल्हा परिषद निवडणुकीत वाडीतून शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार म्हणून राजश्री पाटील यांचा पराभव झाला होता. नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे अधिकृत उमेदवार अपक्ष दुसऱ्या तर राजश्री हेमंत पाटील तिसऱ्या क्रमांकावर आहेत. हेमंत पाटील हिंगोली लोकसभा मतदारसंघातून खासदार असताना निष्क्रिय खासदार म्हणून त्यांची हकालपट्टी करण्यात आली होती. पत्नी जिल्हा परिषद व विधानसभेत पराभूत झाल्यानंतरही त्यांना येथे देण्याचे कारण काय? खासदार भावना गवळी या सलग 5 वेळा अपराजित खासदार असून वाढत्या मताधिक्याने निवडणूक जिंकूनही त्यांचे तिकीट का रद्द करण्यात आले?
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.